महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती भारताच्या घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आद्य क्रांतिकारक राघोज बांगरे बीरसा मुंडा लक्षा ठाकूर सर्व क्रांतिकारकांना अभिवादन करून आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ही महायुतीची बैठक आयोजित होत आहे भारताची लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही आणि ह्या लोकशाहीचा उत्सव या दोन अडीच महिन्यामध्ये संपन्न होणार आपल्या देशाच कंकर नेतृत्व दूरदृष्टीचं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवतोय आणि त्यानिमित्तानं आज या छोटखानी सभेचे अध्यक्ष माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे उद्योगमंत्री सामंत साहेब त्याचबरोबर महाराष्ट्राचे महसूल मंत्री तथा आपले पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब त्याचबरोबर आदरणीय मंत्री दादाजी भुसे साहेब व्यासपीठावरील सर्वच सन्मानिय उपस्थिती आणि समोर उपस्थित असणारी मायबाप जनता उपस्थित मीडिया काल पाच वाजताच्या दरम्यान कार्यकर्त्यांना सगळ्यांना निरोप भेटले आणि राष्ट्रवादी शिवसेना भाजपा या कार्यकर्त्यांपर्यंत निरोप पोहोचले आणि कार्यकर्ते येत आहेत आदिवासी भागातून कार्यकर्ते उपस्थित होत आहेत अपरवर आढळा परिसरातून कार्यकर्ते येत आहेत ही पहिली बैठक आहे महायुतीची दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीची परिस्थिती वेगळी होती मधल्या काळामध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी निर्णय घेतल्यानंतर आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी निर्णय घेतल्यानंतर गावागावातून जे कार्यकर्ते एकमेकाच्या विरोधात होते ते कार्यकर्ते आज एकत्र येत आहेत खर तर सगळ्यांचं लक्ष आपली भूमिका काय त्याच्याकडे लागलेलं जणांचा कार्यकर्त्यांचा रुसू असेल की लोखंडे साहेब आमच्या भागात आले नाही आमच्या गावात आले नाही पण मला वाटतय आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील आदरणीय दादा पवार साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आदर पालकमंत्री असतील यांच्या माध्यमातून ह्या अकोले तालुक्यामध्ये भरभरून काम आहेत सगळीकडे काम दिसत आहे हे आम्ही सरकारमध्ये असल्यामुळे ही कामं झाली खर तर खासदारांकडनं लोकांच्या वेगळ्या अपेक्षा असल्या पाहिजे आणि त्या अपेक्षा खासदारांनी पूर्ण पण केल्या पाहिजे बऱ्याच दिवसापासून तर तोलार तोलारखिणचा प्रश्न आहे प्रत्येक निवडणुकीला आल्यानंतर तोलाडखिन फोडणार तोलाडखिन फोडणार कार्यकर्ते तिथं जाऊन येतात विरोधक तिथं जाऊन येतात कुठं ती तोलारखी उतरून जातात परंतु हे काम करू शकेल तर फक्त गडकरी साहेब करू शकतील आणि मला वाटतं केंद्रामध्ये परत एकदा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालीच सरकार येणार आहे मोदी साहेब पंतप्रधान होणार आहे आणि मग त्यावेळेला हो आदरणीय पालकमंत्री महोदय त्या तोलखिनच्या संदर्भात जर इथं गडकरी साहेब अकोल्यात आले संगमेरामध्ये आले आणि शब्द दिला की हा तोलारखीनचा प्रश्न आम्ही मार्ग लावणार म्हणजे लावणार तुम्ही लोखंडे साहेबांना निवडून द्या परत एकदा खासदार करा तर आमच्या दृष्टीने तो प्रश्न मोठा आहे आज मुळाखोऱ्यामध्ये तुम्ही पाहिलं तर मुळा काही बारामाही झालेली नाही माध्यमातून पिंपळगाव धरण झालंय मगाशीच लोखंडे साहेबांनी आणि मी लोखंडे साहेबांना मी आम्ही दोघं बसलो आणि मगाशी फोन झाला तिथल्या शेतकऱ्यांची ओरड आहे की आता तिथं पाण्यावरती वीज कट केली जाणार आहे आणि पूर्णतः पाणी उचलायला तिथं पाण्यावरती आरक्षण येणार आहे तर गाय जनावरांचा प्रश्न प्रश्न तिथला तो अधिकाऱ्यांनी पण यांच्याकडे लक्ष देऊन तो प्रश्न सोडवा कमीत कमी, -कमी तीन चार तास लाईट तिथं असली पाहिजे आता लोकसभेचा आचारसंहितेचा काळ आहे त्यामुळं बाकीच्या अधिकाऱ्यांना सूचना करणं वगैरे हा प्रश्न नाही आहे परंतु या सगळेच्या निमित्तानं अधिकाऱ्यांपर्यंत ही माहिती जाईल आणि त्यानंतर तसा निर्णय घेतील की कमीत कमी दोन चार तास तरी पिंपळगाव खाणमधून मधून पाणी उचलण्यासाठी शेतकऱ्यांना परवानगी भेटली पाहिजे बाकीचा बितंग्याचा प्रकल्पाचा प्रश्न आहे आढळा धरण या दोन चार वर्षात भरलं नाही तर काय रिकाम राहत खाली प्राण्याचा जा प्रश्न तयार होतो आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपण बीतंग्याचा प्रश्न मार्गी लावू शकतो बसा पुढे येऊन बसा पुढे जागा आहे बाजूला जागा आहे पुढे येऊन बसा बसा पुढे पुढे येऊन बसा माग ना तर बिटांग्याचा प्रश्न आडाळखोऱ्याच्या दृष्टीने सोडवला गेला पाहिजे मुळेमध्ये जर लोर आंबीत शिसोली तर साईड आहे आमच्याच जमिनी जाताय तिथं पण आम्ही जमिनी द्यायला तयार कुठल्याही प्रकारच्या मोबदल्याची आम्ही अपेक्षा धरणार नाही पण तिथे लोअर आंबी जर दीडशे दोनशे एमसीपीचा झाला तर आमच्या खोऱ्याचा प्रश्न सुटेल त्यामुळे ही जर मोठे प्रश्न जर खासदार साहेबांच्या माध्यमातून पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सोडवले गेले तर बाकीच्या रस्त्यांचे प्रश्न पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही आहेत आपण सहज एखादा कुणीतरी बोलून उठतो की मोदी साहेबांनी काय के केलं आज प्रत्येक गावामध्ये जल जीवन मिशनच्या माध्यमातून योजना चालू आहेत जल जीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक घराघरामध्ये पाणी येणार आहे मला वाटत महत्वाकांक्षी योजना हो त्यानंतर जनगणनेनुसार प्रत्येकाला घर देण्याचं जे स्वप्न मोदी साहेबांनी दाखवलं होतं ते जवळजवळ जवळ पूर्णत्वाला जात आहे आपण थोडासा मागे जाऊन पहा दोन हजार एकोणीसच्या च्या आधी आपल्याला सोळा सतरा अठराच्या दरम्यान गॅस साठीच्या लाईन लावायला लागायच्या आपल्या माय भगिनी दोन दोन आज घरात टाकी भेटते मला आठवतो दहा बारा सालचा सा काळ त्या काळामध्ये नेमकी दहावी बारावीच्या परीक्षा चालू आणि लाईट जायची आज कमीत कमी सत्तर ऐंशी टक्के लाईट आपल्याला भेटते हा हे सगळं परिवर्तन झालं तर हे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये सरकार आलं मधल्या काळामध्ये फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यात सरकार होतं आणि आता साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये सरकार काम करत आहे म्हणून हे आपण सगळी कामं करू शकलो आज शाळा पाणी आरोग्य रस्ते लाईट हे जे स्वातंत्र्यापासून जे प्रश्न होते ते जवळजवळ निकाली होताना आता दिसत आहेत आज आपल्या कारखान्याची अवस्था काय होती आपल्याला माहीत आहे कारखान्याला या सरकारनं संजीवनी देण्याचं काम केलं आहे आणि मग हे सगळे प्रश्न जर हे महायुती सरकार सोडवणार असेल केंद्राचं सरकार सोडवणार असेल तर हे सरकार परत आलं पाहिजे आणि म्हणून आपल्याला आदरणीय लोखंडे साहेबांना धनुष्यबाणावरती मतदान करायचंय आणि मला खात्री आहे की आजचा हा संदेश तुम्ही गावागावामध्ये पोचवणार मला एक सांगा हो आता जे आपल्या विरोधात का उभा उभे आहेत उभटाचे उमेदवार आदिवासी भागामध्ये कुठे आलेत तुम्ही सांगाल का आलेत का रे बिलकुल सातेवाडी मध्ये नाही आले घरघरात गेले नाही ना खालच्या भागात कुठे लग्नाच्या निमित्तानं म्हणजे विकास होतो का, का। मागच्या काळात सभामंडप असतील तर त्यावेळेला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ते सत्तेमध्ये होते आज तशी परिस्थिती राहणार नाही आहे आणि म्हणून ज्यांची सत्ता येणार आहे मोदी साहेबांची सत्ता येणार आहे तर त्या खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे आणि म्हणून हा संघर्ष आपण गावागावात पोचवायचा सर्व पक्षाचे कार्यकर्ते ताकदीनं गावागावामध्ये काम करतील याची मला खात्री आहे अजूनही कार्यकर्ते येतात थोड्या वेळा मध्ये हे सभागृह पूर्ण क्षमतेने भरणार पण इथून जाताना आम्ही आमच्यासाठी काम करू आम्ही तमच्यासाठी काम करू हे सोडून द्या आपल्याला मोदी साहेबांसाठी काम करायचं एवढं लक्षात ठेवायचं आहे आणि या वेळेला मागच्या वेळेची परिस्थिती काय होती आपण विरोधात मतदान केलं तीस हजाराचं त्यावेळेला लीड दिलं मला वाटतं कोणीच फिरकलं नाही विरोधातला आणि मग अशी परिस्थिती असताना ही चूक परत करणार का आता तुम्ही म्हणताय आमदार साहेब तुम्ही आमचं काम केलंय पण आमका दिसला नाही तर हा सगळा विषय सोडून द्यायचा आहे आणि तुम्हाला सगळ्यांना महायुतीचं काम करायचं आहे करायचंयुष्यबाणाला मतदान करायचंय येत्या ते तेरा तारखेला तेरा मेला आपण सर्वजण धनुष्यबाणा समोरील बटन दाबून आदरणीय लोखंडे साहेबांना प्रचंड मतांना विजय करूया आणि जून महिन्यामध्ये जो काही शपथविधी होणार आहे मोदी साहेबांचा गुलाल घेण्यासाठी सिद्ध होऊया एवढं माझ्या पूर्ण देतो जय आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस